हा जे हनुमान शेठ पिंगले घोडेवली खालापूर फक्त बैलजुरी सर उजवी एक बादली आणि अकरा हजार रोख रक्कम बिंदोर स्वतःची बैला पाहिजे. आणि परेश क्षीरसागर भाकरी जबडानं जोर झाले जे हनुमान प्रसन्न संगम सोनावले मालवाडी. चला हो, दोन बिंदोरच्या गाड्या जमल्या, चला जाऊ द्या गाड्या. सुंदर गाडी पाळणारे आहे गावदी प्रसन्न श्री नरेंद्र शेठ गोमारे कोलारेकरांची गाडी आणि इकडे गाडी पाळणारे श्री बाल दिगंबर प्रसन्न दुगड ब्रदर्स कडावकरांची गाडी. जाऊ द्या गाडी, चला बिंदोरची गाड्याले पाहिजे पुन्हा एकदा लक्ष द्या. सुंदर गाडी पळते तिकडे बापू आणि सर्जा, इकडे सुंदर गाडी आहे, अतिशय सुंदर. आणि आता आल्या शर्तीमध्ये उजवी साईड धन्यवाद कुमार पार्थ नितीन शेठ धुळे चोरावळे यांचा घरचा साज पाहायला भिंगरी सोबत सर्जा पाहायला बिंजोरचे गोलाचा मानकरी. आणि अभिनंदन ओमकार शेठ पवार बिंजोरचे गोलाचे मानकरी यांचा राज.